हॅलो सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर देवांची देवपूजा तर आपण रोज करतो, पण देवांना स्वच्छ कसं करायचं आणि देव स्वच्छ करण्यासाठी कोणती गोष्ट वापरावी ज्यामुळे देवांची चकाकी जसल्या तशी राहील आणि नव्यासारखे देव उजळतील. तर चला आज मी तुम्हाला तांबे पितळाचे आणि चांदीचे देव कसे साफ करते ते दाखवणार आहे. तर चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब देखील करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे ते नक्कीच प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सगळ्यात पहिले इथे मी जी पितांबरी वापरली आहे ती तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये भेटून जाईल. मी कोणतंही सोल्युशन न वापरता किंवा कोणतेही म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने किंवा दुसऱ्या कोणत्या लिंबू किंवा काही रासायनिक पद्धती न वापरता मी घरच्या घरीच आपले पितांबरी किंवा भैया पावडरनेच आपले देव स्वच्छ करत असते. नेहमी देव स्वच्छ करताना काय करायचं ना की आपल्याला लिंबू वापरायचं नाही आहे. लिंबू जर वापरत असाल तर तुम्ही चेहऱ्यावर न वापरता खालच्या बॉडीवरतीच तुम्ही अप्लाय करा, कारण चेहऱ्यावरती लिंबू वगैरे वापरू नका. आणि कसं आहे ना की आपण जितकं हाताने स्क्रब करायचा प्रयत्न करू ना, पितांबरी घेतल्यावरती जसं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे जसं फास्ट मोशनमध्ये तसं न करता मी व्हिडिओ म्हणजे फास्ट ह्याकरता घेतलेला आहे की तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजावा. तर हातानेच मी बोटानेच छान असं स्क्रब केलेलं आहे. पितांबरीच मी वापरते रेग्युलरली आणि पितांबरीने देव अगदी चकचक होऊन जाता, कोणतंही दुसरं सोल्युशन वापरत नाही. तर बघा आता देव पहिले देवाची मूर्ती आणि आत्ता देवाची मूर्ती तुम्ही बघितलीच असेल. तसंच तुळजाभवानी मातेची सुद्धा मूर्ती मी अजून एकदा तुम्हाला दाखवते. त्यानंतर बघा थोडंसं ओलं पाणी ओली करून घ्यायची मूर्ती आणि वरच्यावर असं बोटानेच सगळीकडे असं फिरवून घ्यायचं आणि जिथे जिथे डिझाईन असेल किंवा मूर्तीला आकार असेल तिथे आपला बोट जास्त प्रेस करायचा आणि व्यवस्थित अशी पितांबरी लावून सगळीकडे घ्यायची आणि पाणी टाकलं की लगेचच मूर्ती तुम्ही बघू शकतात किती छान चमकत आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर घरच्या घरी उजळवली तर तुम्हाला कुठेही द्यायची गरज पडणार नाही. अगदी तुम्ही जेव्हा देव उजळायला देतात इतके सगळे पैसे घेऊन ते आपल्या देवांवरती इतकं वेगळ्या म्हणजे काहीतरी म्हणजे सोल्युशन वापरतात, ज्याने काहीतरी केमिकल वापरतात ज्यामुळे देव आपले चमकतात आणि ज्यामुळे देवांची झीज होते. तर अशा गोष्टी आपण न करता घरच्या घरीच आपण आपल्या देवांना छान उजळवू शकतो. कितीही काळपट देव असू द्या, आपण घरच्या घरीच या गोष्टी वापरून देवांना छान स्वच्छ करू शकतो.
तर बऱ्याच वेळा देव हे काळे पडतात किंवा काळे डाग लागतात, मूर्ती काळी पडायला लागते. तर असं का होतं ना की बऱ्याच वेळा काही ठिकाणी हवामान थोडंसं चेंज असतं. जसे की काही ठिकाणी उष्ण असतं, उष्ण ठिकाणी आपली जी उष्ण वातावरण असलं, हवामान तसं असलं उष्ण, त्या ठिकाणी आपले देव लवकर काळे पडतात आणि त्यावरची जी चमक आहे ती लवकर निघून जाते. आपण देव आज स्वच्छ केले की उद्या मूर्तीचा कलर लगेचच काळा होतो. तर बऱ्याच वेळा मी बघितलं आहे की बऱ्याच ठिकाणी असं असतं की उष्ण दमट वातावरण असलं की त्यामुळे देव लवकर काळे पडतात आणि त्यांची चमक लवकर निघते. तर आणि काही ठिकाणी असं असतं की तुमच्या घरामध्ये जर खारं पाणी असेल तर खारं पाणी वापरल्यामुळे सुद्धा आपले देव लवकरात लवकर काळे पडायला लागतात. तर या काही गोष्टी असतात ज्यामुळे देव आपले काळे पडायला लागतात किंवा काळे डाग लागतात देवांना. तर या गोष्टी आता मी कशा पद्धतीने स्वच्छ करत आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर सगळ्यात पहिले सगळे देव मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवले. त्यानंतर श्रीयंत्रसुद्धा छान असं व्यवस्थित त्याचे खाचे होते, त्यामुळे मग छान असं ब्रश घेतला, नवीन टूथब्रश घेतला आहे. तर टूथब्रशच्या सहाय्याने छान वरच्यावर आपल्याला असं घासून घ्यायचं आहे, क्लीन करायचं आहे. तर ह्या गोष्टी आपण कसं आहे ना म्हणजे एकदम वरच्यावर करायच्या आहेत, जास्त जोर लावून आपल्याला करायच्या नाही आहेत. जसं आपल्याला त्रास होतो काही गोष्टींचा किंवा आपण आंघोळ करताना जसं आपल्या ब्रश म्हणजे काही घासणी वगैरे जसं आपण वापरतो तसं आपल्या बॉडीला जसा त्रास होतो तसंच देवांनासुद्धा त्रास होत असतो. त्यामुळे मग आपण आपल्या देवांना अगदी वरच्यावर असं चोळून पितांबरी लावून घ्यायची आहे. तर त्यानंतर बघा हे जे काही दिवा आहे तर हा दिवा तुम्ही आधी बघितला असेल की किती काळा झालेला होता. रोज दिवा लावल्याने तेल सगळं जळत असतं आणि दिवा काळा पडतो. तर वरची साईड जर दिव्याची बघितली कापसाची तर पूर्ण काळी झालेली होती. तर ही मी आपली जी घासणी आहे रोजची तारीची घासणी घेतली तरीही चालतं किंवा ब्रश घ्या. ह्या गोष्टीने तारीच्या घासणीने लवकरात लवकर तुम्ही जो वरचा भाग आहे तो असा उलटा करून घासणीवरती घासायचा, ज्यामुळे जी दिव्याची जी साईड आहे ती काळी झालेली असते ती त्यामुळे लवकर निघून जाते. आणि थोडीशी पितांबरी घ्यायची. सगळ्या गोष्टींसाठी मी इथे पितांबरीच वापरलेली आहे. मी कोणतंही दुसरं केमिकल म्हणा किंवा काहीही घरच्या घरी कोणत्याच गोष्टी घेऊन मी म्हणजे गोष्टी बनवून मी देव स्वच्छ केलेले नाही आहेत. जास्त काय असतं ना की आपण कोणतंही बऱ्याच व्हिडिओमध्ये असं सांगितलं जातं की दही वापरा किंवा लिंबू वापरा, तर या कोलगेट वापरा, तर या गोष्टी न वापरता मी अशा आपण नेहमीप्रमाणे जो पितांबरी किंवा भैया पावडर या दोन गोष्टी आधीपासून ज्या वापरत आलेलो आहे ह्याच गोष्टी वापरते. किंवा ऑनलाईन जर बघितलं तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिसत असेल की ह्या गोष्टी वापरल्याने तुमची देव लवकर चमकतील किंवा जास्त जोर न लावता तुम्हाला देव चमकवायचे असेल तर तुम्ही हे ट्राय करा. तर तसं न करता प्रत्येक गोष्ट तुम्ही घ्या, पण त्यामागे थोडीशी तरी मेहनत लागतेच.
थोडीशी तरी आपला हाताचा जोर म्हणा द्यावाच लागतो. त्यानंतर बघा हा जो गडवा आहे, गडवा आधी इतका डाग लागलेले होते, माझ्या इथे खारं पाणी आहे त्यामुळे गडवा पूर्ण असं 2-3 दिवसात असा काळा पडून जातो. तर हा गडवासुद्धा मी या पितांबरीने स्वच्छ केलेला आहे. आणि या पितांबरीने जवळपास तुम्ही ॲल्युमिनियमचे भांडे, तांबे पितळाचे किंवा जे काही स्टीलचे कोणतेही भांडे असू द्या किंवा ऑलमोस्ट तुम्ही तवा जरी घेतला तुमचा, लोखंडाची वस्तू असू द्या, त्या गोष्टीसुद्धा ह्या पितांबरीने स्वच्छ होतात. तर मी नेहमी पितांबरी वापरते किंवा भैया पावडर, या दोनच गोष्टींमुळे मी माझ्या सगळ्या म्हणजे देव स्वच्छ करत असते. तर बघा आता पुढचं म्हणजे जी महादेवाची पिंड आहे, जवळपास ही महादेवाची पिंड माझी मातीची म्हणजे काळ्या मार्बलची म्हणजे मार्बल आहे, सांगता येणार नाही, पण तुम्हाला ही महादेवाची जी पिंड दिसत आहे तीसुद्धा मी पितांबरीने स्वच्छ केलेली आहे. तर अगदी स्वच्छ झालेली होती, हातामध्ये जर घेऊन दाखवली तर पूर्ण चमक आलेली होती. आणि बऱ्याच वेळा महादेवाच्या पिंडीवरती आपण अभिषेक वगैरे करतो, त्याला शेवाळ येतं, त्या तर असं पितांबरीने स्वच्छ करायचं म्हणजे थोडंसं असं घासल्यामुळे स्वच्छ होऊन जातं एकदम. त्यानंतर आता ही आपली महालक्ष्मी, तर ही माझ्याकडे चांदीची आहे. तर चांदीची असल्यामुळे कसं आहे ना, आपण ह्यावरती पितांबरी नाही लावू शकत, पितांबरीने काहीच फरक पडत नाही. त्यामुळे हे रुपेरी किंवा चंदेरी अशा दोन गोष्टी तुम्हाला मार्केटमध्ये भेटतील, ज्या की चांदीच्या वस्तू साफ करायला वापरतात. तर या गोष्टीमुळे माझी जी चांदीची मूर्ती आहे ही अगदी 2 सेकंदात चमकते. बघा आता मी 2 ड्रॉप टाकलेले आहे मूर्तीवर आणि खालचा जो देवीचा खालचा जो भाग आहे कमळाच्या खालचा, तर तिथे मी ब्रश वापरणार आहे, टूथब्रश, कारण तिथे डिझाईन असल्यामुळे देवीचा खालचा भाग जो कमळ असल्यामुळे ना तिथे हा बोटाने घासल्या जाणार नाही, त्यामुळे माझा खालचा भाग मी ब्रशने थोडासा वरच्यावर घासून घेतला आहे, जेणेकरून तिथला काळा भाग काळा काळा झालेला चांदीचे देव जे काळे होतात ते लगेचच निघून जातात. आणि 2 ड्रॉपमध्येच आणि लगेचच मी असं देव चमकवून घेतलेला आहे. तर मलासुद्धा जवळपास वाटलं नव्हतं की असं हे रुपेरी किंवा चंदेरीने आपले देव स्वच्छ होऊ शकतात, पण मी हे जेव्हापासून आणलेलं आहे मला काहीही करायची गरज पडत नाही. अगदी इवन तुम्ही कापसाने जरी वरच्यावर तुम्ही असं वरच्यावर पुसलं तरीसुद्धा आपलं चांदीचे देव लगेचच चमकतात. तर आता पहिली मूर्ती बघू शकतात आणि आत्ताची पूर्ण देवीचं पूर्ण स्वरूप तुम्हाला दिसत असेल, पूर्ण देवीची पूर्ण आकार तुम्हाला दिसून येत असेल. त्यानंतर आता हे स्टीलचं आपलं अगरबत्तीचं स्टँड, तर हा सुद्धा मी पितांबरी किंवा आता हे काळपट झालेलं आहे हे तर मी तारीची घसणी किंवा आपलं रोजचं जे काही भांड्याचं लिक्विड आहे त्यानेच हे स्वच्छ करणार आहे. स्टीलचं असल्यामुळे तुम्ही याला भांड्याची घासणी किंवा काहीही यूज करू शकता. देवांना आपल्याला बोटाने स्वच्छ करायचं आहे. तर आता हे काळं झालेलं तुम्ही बघू शकतात किती छान स्वच्छ निघालेलं आहे. त्यानंतर आता पुढचं म्हणजे जे आपलं क्रिस्टल कासव, तर आता हे क्रिस्टल कासव स्वच्छ कसं करायचं, बऱ्याच वेळा काचेचं असल्यामुळे ना फुटायची तुटायची शक्यता असते आणि बऱ्याच वेळा ह्या गोष्टी आपल्याला हळुवारपणे जपून कराव्या लागतात.
थोडं जरी इकडे तिकडे क्रॅक गेला किंवा थोडंसं जरी काही काचीला म्हणजे तडा गेला तर आपण त्या गोष्टी घरात ठेवायच्या नसतात. त्यामुळे मग काचेच्या कोणत्याही गोष्टी असल्या तर आपल्याला एकदम हळूवारपणे वापरायच्या असतात. तर आता एक क्रिस्टल कासव जवळपास आहे ना 1 महिना झालेला होता, मला स्वच्छ करायला भेटतच नव्हतं. चला म्हटलं क्रिस्टल कासव कसं स्वच्छ करते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. तर क्रिस्टल कासवाची जी प्लेट आहे ती मी अशी छान घासणीने घासून घेणार आहे. तर बाहेर असल्यामुळे बाहेर आपण बाहेर ठेवतो टेबलावर, शोपीसमध्ये किंवा कुठेही ठेवत असेल बाहेर, त्यामुळे हवा असते, त्यामुळे हवेसोबत धूळही येते. धूळ असली की किंवा किचनमध्ये जी काही वाफ असते स्वयंपाकाची तीसुद्धा त्यावर जाऊन बसते. त्यामुळे मग छान असं घासणीनेच घासून घेत असते मी प्लेट. तर छान असा साबणीचा फेस केला आणि ताट छान असं हळूवारपणे घासून घेतलं. त्यानंतर धुवून दाखवल्यावर तुम्हाला दिसतच असेल की ती चमकायला लागलेलं होतं. त्यानंतर आपलं क्रिस्टल कासवसुद्धा त्याच पद्धतीने घासून घेतलं आणि घासताना शक्यतो आपल्याला एकदम हळूवारपणे घासायचे, कारण साबणीने आपले हात निसटतात आणि क्रिस्टल कासव जे काही मूर्ती असेल तुमची ती क्रॅक किंवा तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे असे हळूवारपणे आपल्याला घासून घ्यायचं आहे. आता क्रिस्टल कासव बघू शकतात, अगदी छान असं चकचक करायला लागलेलं होतं. तर आता क्रिस्टल कासव मी तुम्हाला बऱ्याच वेळा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की क्रिस्टल कासव कशा पद्धतीने ठेवायचं. तर सगळ्यात पहिले जी प्लेट आहे त्यामध्ये तुम्हाला कॉईन ठेवायचे आहे. जी कोणती नाणी असेल 2ची, 2 रुपयाची, 5 रुपयाची, ती सगळी नाणी तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आपल्या घरामध्ये जवळपास बऱ्याच वेळा पैशाची काही अडचणी असतात, तर या गोष्टींमुळे आपल्या घरात थोडाफार तुम्हाला बदलाव दिसूनच येईल. तर आता क्रिस्टल कासवाच्या प्लेटमध्ये मी छान थोडीशी नाणी ठेवलेली आहे आणि त्या नाण्यांवर आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर क्रिस्टल कासव आपल्याला ठेवल्यावर परत अभिषेक करायचा आहे क्रिस्टल कासवाचा आणि त्यानंतर छान हळदी कुंकू वाहून त्यावरती छान फूल वगैरे वाहून आपल्याला छान पाया पडायच्या आहे आणि आपल्या घरामध्ये भरभराट अशीच राहू दे पैशाची, त्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे कासव क्रिस्टल कासव आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचं आहे. घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यात ठेवा तुम्ही, पण क्रिस्टल कासव हे उत्तर दिशेकडेच तोंड करून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा आता हे सगळे देव माझे स्वच्छ साफ करून झालेले आहे आणि आता हे तांदूळ बघितलं तर हे तांदूळ आता मी देवांसाठी घेतलेले आहे. जे कोणते देव तांदळात असतात तर तांदूळ मी चेंज केले आहे आणि जे आधीचे तांदूळ होते ते तुम्ही चिमण्यांना वगैरे खाऊ घालायला ठेवू शकतात किंवा मग तुम्ही आपल्या धान्यामध्ये परत टाकून देऊ शकतात. त्यानंतर बघा आता सगळ्यात इम्पॉर्टन्स म्हणजे देव आपण स्वच्छ तर करायचं बघितलं, पण देव आपण देवाऱ्यामध्ये स्थापन करतो त्यावेळेस आपल्याला देव तसेच न ठेवता आपल्याला देवाचा छान अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा दुधाने करा, काही फरक पडत नाही, चालतं. पण देव आपण असे अभिषेक केल्यानंतरच स्थापन करायचे, कारण जसं आपण आपल्याला जसं आपल्या आंघोळ वगैरे केली, आपल्याला जसं काही काही गोष्टी घासल्या गेल्या की आपल्याला जसा बॉडीला त्रास होतो तसंच देवांनासुद्धा त्रास होतो, त्यांचीसुद्धा ते बॉडीची लहाला होते. त्यामुळे मग आपल्याला देवांना छान असं व्यवस्थित अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने छान त्यांचा अभिषेक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. सगळ्या देवांचा अभिषेक याच पद्धतीने करायचा आहे. पहिले पाण्याने, पहिले त्यानंतर दुधाने, परत एकदा पाण्याने छान असा अभिषेक करून सर्व देवांना स्थापन करायचं. त्यानंतर ह्या कवड्या किंवा तांदळामध्ये ज्या गोष्टी ठेवणार आहे त्या सगळ्या तांदूळ आपल्याला पांढरे तसेच ठेवायचे नाही आहेत, त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला जी कोणती मूर्ती आहे किंवा जी काही वस्तू आहे ती त्यामध्ये स्थापन करायची आहे. आणि आता देवघर तुम्ही बघू शकता, छान माझ्या देवाची पूजा करून झालेली होती आणि त्यानंतरच मी तुमच्यासोबत आता व्हिडिओ शेअर केलेला होता. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, थोडासुद्धा जरी इन्फॉर्मेटिव्ह मोटिवेशनल वाटला असेल, काहीतरी शिकायला भेटलं असेल तर एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा. कमेंट केल्याने मला समजतं. आणि चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.